तर मित्रांनो, सर्वात मोठी साईज आहे.
हो.
याचं वजन किती असेल साधारणतः?
हे 300 ग्रॅमच्या वर आहे, 350, 300.
300 ग्रामच्या वर तो. आणि हे
हे 700 750 रुपये डझन आहे.
लहान साईज आहे ही, 300 पासून.
अच्छा, ही लहान साईज आहे. 300पासनं 300 रुपये डझन.
300 रुपये डझन, 200 200 ग्राम.
ओके. तर मित्रांनो, 150 ग्रामच्या वरती आहे. तर मित्र, 700 रुपये डझन आहे. मोठी साईज आहे. याचं वजन किती असेल साधारणतः?
300 ग्राम पर डझन, 500 रुपये डझन.
300 ग्रामपर्यंत. 500 रुपये डझन. तर मित्रांनो, रायवली आंबे हे बघा रानातले.
मिरची बोलतात, रायवाली बोलतात.
तर यांची काय किंमत असणार?
ते 75ला एक, 200ला तीन.
200ला तीन. किती? तर मित्रांनो, अच्छा, विदाऊट केमिकल आहे.
No chemical. Yes.
Hello and नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो, मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी आलो आहे अंबा महोत्सवला. तर मित्रांनो, हे अंबा महोत्सव भरलं आहे मुलुंड ईस्टमध्ये, दोडे विद्यालय, संभाजी महाराज मैदान येथे. तर इथे ना मित्रांनो, कोणकोणते आंबे पाहायला मिळणार आहे आणि या आंबा महोत्सवाची शेवटची डेट काय असणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर तुम्ही नक्की चेक करू शकता. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग, टाईम न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, अंबा महोत्सव 2025 याची सुरुवात ना मित्रांनो 23 मे रोजी झाली आहे आणि एंड ना मित्रांनो 29 मे 2025ला होणार आहे. आणि याचा टायमिंग आहे ना सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत असणार आहे. आणि इकडचा ॲड्रेस आहे ना मित्रांनो, दोडे विद्यालय, संभाजी महाराज मैदान, तुंगारेश्वर महादेव मंदिर, मुलुंड पूर्व. आणि बघा, याच्या बरोबर समोर आहे ना महादेवाचं मंदिर आहे आणि या मंदिराच्या बरोबर समोर हे विद्यालय आहे. आणि महोत्सव आहे ना मित्रांनो, हे विद्यालयामध्ये आहे. तर आतमध्ये जाऊया आणि पूर्ण आहे ना महोत्सव एक्सप्लोअर करूया आणि कोणकोणते आंबे पाहायला मिळणार आहे, आणखी कोणकोणते स्टॉल इथे लागलेले आहेत आणि किती स्टॉल इथे चालू आहेत, त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, गेटमधनं एंट्री केली ना, बघ इथे राईट साईडला जायचे. हे बघा, इथे आलो ना तर आपल्याला सगळे स्टॉल पाहायला मिळणार आहे. तर आपण आहे ना एक एक स्टॉल आहे ना कव्हर करूया. हे बघा, सगळे ना आपल्याला आंबे वगैरे पाहायला मिळणार आहे. आणि बघा, मालवणी प्रोडक्ट्स वगैरे पण आहे. तर एक आहे ना स्टॉल आपण कव्हर करूया. तर बघा, हा पहिला स्टॉल आहे, श्री स्वामी समर्थ हापूस आंबा विक्री केंद्र. तर इथे ना आपल्याला आंबे वगैरे पाहायला मिळणार, हापूस आंबे वगैरे. तर त्यांचे वगैरे प्राईस वगैरे विचारूया. नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार.
ताई, आपलं नाव सांगता आणि कुठून आला?
तन्वी मुनगेकर. आम्ही देवगडवरून आले रत्नागिरी. आम्ही राहतो इथे मुलुंडलाच.
ओके. अच्छा.
भरपूर पाऊस पडल्यामुळे, अवकाळी पाऊस आला सीझन म्हणजे पावसाचं स्टार्ट व्हायच्या आधीच पाऊस आल्यावर भरपूर प्रॉब्लेम झाला आम्हाला.
हो. ओके. तर पाऊस अगोदरच चालू झाला खूप.
हां, पाऊस अगोदरच.
तर कोणकोणते आंबे मिळणार आहे आपल्याकडं?
आता सध्या रत्नागिरी आहे, रत्नागिरी आहे.
रत्नागिरीचे हापूस आंबे.
हा, रत्नागिरी थोड्या प्रमाणात देवगड आहे.
ओके.
आहेत चांगले आहेत बऱ्यापैकी क्वालिटी अजूनही.
ओके, बऱ्यापैकी क्वालिटी चांगली.
हो हो.
त्यांची प्राईस वगैरे सांगता मला?
हो हो, सांगूया ना.
याची काय?
बघा, सगळ्यात मोठं फळ आहे आता.
अच्छा.
लास्ट वाला आहे.
तर मित्रांनो, सर्वात मोठी साईज आहे.
हो.
याचं वजन किती असेल साधारणतः?
हे 300 ग्रॅमच्या वर आहे, 350, 300 ते 350.
300 ग्रामच्या वर तो. 300 ते 350 ग्राम. ओके. हे कसे डझन आहे या वजन?
हे आता 1000 रुपये डझन आहेत.
1000 रुपये डझन.
हां, अजूनही 1000 रुपये डझन आहेत लास्ट आहे.
तर मित्र आणि क्वालिटी पण चांगली आहे मित्रांनो. पाऊस पडल्या म्हणून खराब वगैरे काय झाले नाही. आता पण चांगल्या क्वालिटीमध्ये आहे ते. आणि हे
हे 700 750 रुपये डझन आहेत.
700 750 रुपये डझन. तर मित्र बघा, चांगली क्वालिटी. आणि याचं वजन किती असेल साधारण?
हे 250 ग्रॅम, 200 ते 250.
200 ते 250 ग्राम. ओके.
आणि हे?
हा पण मोठा आहे, रत्नागिरीवाला आहे.
तर मित्र हा पण रत्नागिरीचा, तो देवगडचा होता का?
हो, देवगडचा आहे.
तर मित्र तो दाखवला मोठावाला स्टार्टिंगला, तो देवगडचा आहे. आणि बघा हा रत्नागिरीचा आहे. आणि बघा याची पण क्वालिटी चांगली आहे. आणि बघा कोणत्या पण आंब्यावरती डाग वगैरे पाहायला मिळणार नाही तुम्हाला.
नाही नाही, चांगले आहे.
हो.
हो, वजनदार पण आहे, क्वालिटी चांगली आहे.
वजन पण ओके. याचं वजन किती असेल?
शेवटची असूनही चांगली आहे. हे 300 350 ग्रामचे आहे.
300 350 ग्रामच्या वरती. ओके. आणि हे?
हे वाले पण चांगले आहेत, रत्नागिरीवाले आहेत.
तर मित्र हे पण रत्नागिरीचे हापूस आंबे, सगळे हापूस आंबे दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे 700 रुपये डझन आहे.
700 रुपये डझन.
ओके. आणि हे?
हे 800 रुपये डझन देवगडवाले आहे.
हे बघा, हे देवगडचे 800 रुपये डझन आहे. क्वालिटी पाहू शकता, लुक पण दाखवा.
पायरी होती, पायरी संपली आता, पायरी नाही आहे.
अच्छा, पायरी संपली, आता पायरी नाही.
केशर होते, केशर पण संपलेले आहे.
अच्छा, केसर पण संपले. ओके. तर मित्र पायरी आणि केसर संपलेले. जर तुम्हाला हापूस आंबे पाहिजे असेल म्हणजे देवगडचे, रत्नागिरीचे, तर नक्की तुम्ही ताईच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता.
व्हिजिट करून मुलुंडला चालू आहे दोडे विद्यालय.
तर ताई कोणाला ऑर्डर वगैरे द्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
हो, 8850739078 88.
ओके, 88. ओके. तर होम डिलिव्हरी फ्री असणार की चार्जेस असणार आहे?
नाही, होम डिलिव्हरी फ्री आहे. जर लांब असेल थोडं एक तासाच्या वर तर मग चार्जेस पे करावे लागतात.
चार्जेस पे करावे लागेल. ओके, चालेल, thank you.
Okay, thank
चला मित्रांनो, ताईचा स्टॉल तर आपण कव्हर केला आहे बरोबर. ताईच्या स्टॉल समोर आणखी एक स्टॉल आहे, तो पण आपण कव्हर करूया. हो. नमस्कार दादा, तर आपलं नाव वगैरे सांगता?
नमस्कार, माझं नाव संदीप पवार, रत्नागिरीहून आलेलो आहे.
संदीप पवार. अच्छा, रत्नागिरीवरून. आपल्या स्टॉलचं नाव काय?
रत्नागिरी. स्टॉलचं नाव आपलं वाघजाई गृह उद्योग आहे.
ओके. तर कोणकोणते आंबे पाहायला मिळणार आपल्याकडं?
आपल्याकडे पूर्ण रत्नागिरी आहे, रत्नागिरी आहे.
रत्नागिरीचे, देवगड हापूस आंबे सगळे.
हां, रत्नागिरी.
ओके. तर मित्रांनो सगळे रत्नागिरीचे हापूस आंबे पाहायला मिळणार आहे. तर त्यांची प्राईस वगैरे सांगता मला?
त्या लहान साईज आहे ही 300पासून.
अच्छा, ही लहान साईज आहे, 300पासनं, 300 रुपये डझन.
हां, 300 रुपये डझन आहे, 400.
तर मित्रांनो सर्वात छोटी साईज आहे, 300 रुपये डझन असणार आहे. आणि याचं वजन किती असेल साधारणतः?
याच्यावर समजा 150 ग्रामच्या वरती भरतात, 150 ते 200, 150 200 ग्राम.
150 ग्रामच्या वरती. ओके. तर मित्रांनो 150 ग्रामच्या वरती आहे. आणि हे पुढचं
कुठे 500 रुपये, 500 रुपये डझन आहे, 600 रुपये डझन,
500 रुपये डझन. तर मित्रांनो हे 500 रुपये डझन आहे, हे 600 रुपये डझन आहे.
600.
तर मित्रांनो हे 600 रुपये डझन आहे.
मोठी साईज आपल्याकडे,
आणि बघा,
मोठी साईज आपल्याकडे 700 रुपये डझन.
मोठी साईज आहे. तर मित्र 700 रुपये डझन आहे, मोठी साईज आहे.
हां, 700.
याचं वजन किती असेल साधारणतः?
जर 300 ग्रामपर्यंत भरतो, 300 ग्राम.
300 ग्रामपर्यंत. ओके. तर मित्र 300 ग्रामपर्यंत आहे.
तर पायरी आहे आपल्याकडे, ते केशर आहे.
आणि हे कोणते? केसर.
हां, 400 रुपये डझन आहे.
तर मित्र केसर आहे, 400 रुपये डझन आहे. आणि सुगंध येतो आहे, खूप छान सुगंध आहे. हे बघा.
पायरी पण आहे आपल्याकडे. आणि आपल्याकडे खास रायवली आंबे आपल्याकडे.
आणि बघा हे बघा पायरी पण आहे दादाकडं.
पायरी पायरी 500 रुपये डझन.
हे पायरी कशी? 500 रुपये डझन. तर पायरी बघा 500 रुपये डझन आहे.
रायवली आंबे आपल्याकडे,
हे कोणते?
रायवली आंबे आहे रानातले.
रायवली.
हां, लेखी बोलतात, रायवली बोलतात.
हां, तर मित्रांनो रायवली आंबे हे बघा रानातले. तर साईज पण बघू शकता, छान आहे, छोटे पण आहे आणि छान दिसत आहे. हे कसे असणार आहे?
ते 200 रुपये डझन.
200 रुपये डझन. तर मित्रांनो 200 रुपये डझन आहे. हे बघा, छोटे घ्या किंवा मोठे घ्या सगळे एका.
छोटे घ्या, मोठे.
ओके. तर छोटे घ्या किंवा मोठे घ्या, 200 रुपये डझननी मिळणार आहे. तर दादा कोणाला ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
कॉन्टॅक्ट नंबर आपला आहे 9819860385.
ओके. ओके. तर मित्रांनो दादाचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. तर कुठपर्यंत तुम्ही होम डिलिव्हरी करता?
आपले मुंबईमध्ये पूर्ण चालतं, ठाणे मुंबई पूर्ण.
मुंबईमध्ये सर्वत्र. ओके. तर मित्र मुंबई ठाण्यामध्ये सर्वत्र आहे दादा होम डिलिव्हरी करतात. तर होम डिलिव्हरीचे चार्जेस असणार आहे?
फ्री, चार्जेस नाही, फ्री आहे, फ्री आहे.
फ्री असणार आहे. ओके. तर मित्र होम डिलिव्हरी ना पूर्णपणे फ्री असणार आहे, करू शकता तुम्ही. Okay, thank you. चला आणखी स्टॉल्स पण आहे, ते पण आपण कव्हर करूया. हे बघा, हे बघा जय भवानी उत्पादन.
बघा, इथे आपल्याला पोहे वगैरे, मसाले वगैरे पाहायला मिळणार आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव सांगता?
माझं नाव पंकज कदम. आपला ब्रँड आहे जय भवानी.
जय भवानी.
आपल्याकडे सर्व मॅन्युफॅक्चरिंग आहे. सरबत आहेत, लोणची आहेत, बिना तेलाची लोणची पण आहेत आपल्याकडे.
अच्छा, बिना तेलाची लोणचं पण आहे.
येस, आणि गुळापासून तयार केलेलं आंबट गोड तिखट.
तर मित्र, आंबट गोड तिखट आहे.
हे लिंबाचं आहे.
हा, हे लिंबाचं.
सुकलेल्या कैरीचं, आंबोशीचं आहे.
अच्छा, आंबोशीचं, सुकलेल्या कैरीचं.
हे गुळापासून.
अच्छा, गुळापासून बनवलेलं आहे.
गुळाच्या पल्पमध्ये.
त्यांची किंमत वगैरे काय असणार?
हे 70ला एक, 200ला तीन कोणती.
अच्छा, 70ला एक, 200ला तीन.
ऑफरमध्ये.
कोणतेही. ओके.
सरबत पण आपली स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे. ताज्या फळांची सरबत. आता माझ्याकडे कोकम आणि ऑरेंज आहे.
अच्छा, ऑरेंज आहे.
बाकीची पण व्हरायटी असते आपल्याकडे.
अच्छा, बाकीची व्हरायटी पण असते.
पिंक पेरू, व्हाईट पेरू सगळं.
ओके.
आंबा, कैरी पण.
तर त्यांची प्राईस वगैरे काय असणार आहे?
110ला एक, 200ला दोन.
110ला एक, 200, 200ला दोन. ओके.
कोणत्याही घेऊ शकता म्हणजे.
आता कोणताही घेऊ शकतो. ओके, तर मित्रांनो, तुमच्या चॉईसवरती आहे. तुम्ही कोणताही सरबत घेऊ शकता.
Yes, कोणता इव्हन पीठं पण आहेत आपल्याकडे वेगळी. घावण्याचं पीठ, तांदळाचं पीठ, कुळथाचं पीठ वगैरे, भाजाणी बिजाणी, वड्याचं पीठ.
यांची काय किंमत असणार?
ते 75ला एक, 200ला तीन.
200ला तीन. किती वजन असणार आहे याचं?
हे पाव किलो.
पाव किलो. ओके. आणि हे तांदूळ कोणता आहे?
हे गावचे आहेत, गावचं कोलम.
उकडीचा? गावचा, कोलमचा. ओके.
गावठी कोलम.
हा कसा आहे?
हे 50 रुपये.
50 रुपये पॅकेट.
हो.
ओके, तो किती असेल तो?
पाव किलो.
पाव किलो. आणि पोहे कसे असणार आहे, ब्राऊन आणि व्हाईट?
हे 30, हे 40.
ओके, 30 आणि 40. पाव किलोचा पॅकेट आहे ना? ओके.
इव्हन कडधान्य पण आहेत, नॅचरली केलेली.
अच्छा, कडधान्य पण आहे.
आणि हे पण आपले हे तुमचे 75ला एक, 200ला तीन, कोणतेही घ्या, नॅचरली केलेली.
ओके, तर मित्रांनो, अच्छा, विदाऊट केमिकल आहे.
Yes.
Organic आहे, विदाऊट केमिकल आहे. प्राइस काय बोलले दादा?
हे 75ला एक, 200ला तीन.
75ला एक, 200ला तीन.
200ला तीन.
ओके, तर मित्र, 75 रुपयाला एक मिळणार आहे आणि 200ला तीन मिळणार आणि अच्छा, खीर, शेवया आणि उपम्यासाठी.
शेवया पण आहेत, खीर, शिरा, उपम्याच्या. हो, आणि गव्हाची ही भाजलेली आहे, रोस्टेड आहे, डायरेक्ट.
अच्छा, रोस्टेड आहे. ओके, डायरेक्ट होईल. डायरेक्ट तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला भाजायची काही गरज नाही आहे. त्याची काय प्राइस असणार आहे?
हे 100.
100 रुपयाला. किती, पाव किलो आहे?
हो.
पाव किलो. ओके. आणि हे हे पण सेमच?
हे हो, सेम सेम. हे तांदळाची, ही रव्याची.
अच्छा, तांदळाची आणि रव्याची.
इव्हन आपल्याकडे ओले काजूगर पण असतात कोकणातले खास.
अच्छा, ओले काजू पण. तर मित्रांनो, दादाकडे ओले काजू पण मिळणार आहे. अच्छा, आहे का संपले आता सध्या?
आता माझे स्टॉक येईल.
अच्छा, स्टॉक येणार आहे. ओके. आणि हे?
हे प्राईम सेट, ते पण 60ला एक, 100ला दोन. कोणतेही.
आणि ही कोणती शेवई?
ही अननसाची.
अच्छा, अननसाची.
खीर शिरा करायला.
अच्छा, खीर शिरा करण्यासाठी.
भाजायची आणि खीर शिरा करायचा.
ओके, तर मित्रांनो, खीर आणि शिरा करण्यासाठी आहे.
प्रोसेसने.
काय प्राइस असणार आहे त्याची?
कुठे? ही 100.
100 रुपये पाव किलो.
हो.
ओके.
Same, same quantity.
आणि हे पापड?
कुठे? हे नाचणी आहेत, हे बटाटे, लाल मिरची आहे, साबुदाणा आहे उपवासाचे. इकडे.
ओके, तर कोणाला ऑर्डर वगैरे द्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
आपला 9820367229. इव्हन आपल्याकडे वेस्टर्न ॲज वेल एज सेंट्रल दोन्हीकडेही होम डिलिव्हरी सुविधा आहे.
ओके, फ्री असणार आहे का चार्जेस असणार आहे?
Depend order.
ऑर्डरवरती. ओके, तर मित्र, ऑर्डरवरती डिपेंड आहे. तुमच्या ऑर्डरवरती जसं असणार तसं तुम्हाला चार्जेस पे करावे लागणार आहे.